ट्रेनमध्ये घेतले. दोघांनी. हॅलो मित्रांनो, माझं नाव रुपाली आहे. मी एक मिडल क्लास मुलगी आहे. माझं वय 22 आहे. माझी फिगर खूपच मादक आहे. माझ्या फॅमिलीमध्ये माझी आई, पप्पा, दोन भाऊ आणि एक लहान बहीण पण आहे. मी एक सरळ साधी मुलगी आहे. मी आता शिक्षण घेत आहे. हीच गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा मी माझ्या अंकलच्या मुलाच्या लग्नावरून परतत होते. मला तिथून एक्सप्रेस ट्रेन पकडून दिल्लीला जायचे होते. माझं गाव स्टेशनपासून अंदाजे 9 ते 10 किमीवर होतं. मला स्टेशनवर पोहोचायला उशीर झाल्यामुळे माझी ट्रेन सुटली. दुसरी ट्रेन दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30 वाजून 30 मिनिटांची होती. मला सोडायला माझा भाऊ आला होता. मी माझ्या भावाला सांगितले की तू जा, मी ट्रेन पकडेल, कारण की त्याला पण कुठेतरी अर्जंट जायचे होते. तो माझ्यापेक्षा 3 वर्षाने लहान होता. तो मला रात्री एकटी सोडून जायला तयार नव्हता. त्याला मी समजवले आणि निघून जायला सांगितले आणि त्याला सांगितले की घरी जाऊन सांग टाक की ट्रेन मिळाली आहे. मग तो मला स्टेशनला सोडून निघून गेला. मी स्टेशनवर बसून राहिले. आता सकाळचे 5 वाजले होते.
तेव्हा उन्हाळ्याचे दिवस होते. मी विचार केला की वाट पाहत बसण्यापेक्षा मी पॅसेंजर ट्रेननी निघून जाते. मग मी ट्रेनची वाट पाहत होते आणि ट्रेन येईपर्यंत स्टेशनवर खूप गर्दी झाली होती. मग जशी ट्रेन आली तशी मी माझी मोठी बॅग जशी तशी ट्रेनमध्ये घुसवली. गर्दी खूप जास्त असल्यामुळे मी दोन्ही दोन्ही टॉयलेटच्या मध्ये माझी बॅग ठेवून उभी राहिले होते. मी माझी दुसरी बॅग पण पहिल्या बॅगच्या
वर ठेवली होती. गर्दी होती त्यामुळे मला तिथे एकदम थोडी जागा मिळाली. आता ट्रेन सुरू झाली. मग मी विचार केला की नक्की कोणी दाबत आहे. पुढे गेली की थोडा जागा होऊन जाईल. मग मी उभी राहिले होते आणि माझ्या मागे एक माणूस उभा होता. नोटीस केलं की कोणीतरी माझं दाबत होता. मला माहिती नव्हतं की नक्की कोण दाबत आहे. मला त्रास होऊ लागला होता. पण नंतर म्हणाले की गर्दी आहे त्यामुळे असं काही होणारच आणि हे नॉर्मल आहे. मी काहीच आता करू शकत नाही. तसेही मला वाटले की काही वेळाने मला सीट मिळून जाईल आणि काही त्रास पण होणार नाही. मग काही वेळानंतर ट्रेन पुढच्या स्टेशनवर जाऊन थांबली. या स्टेशनवर खूप गर्दी होती. ट्रेनमधून खाली उतरले, पण ट्रेनमध्ये पुन्हा जास्त लोकसुद्धा चढले. आता मात्र अजिबात हालायला सुद्धा जागा नव्हती. माझ्या मागे उभा असलेल्या माणसाला मला आता चांगलाच धक्का लागत होता. गर्दी इतकी जास्त होती की मागच्या माणसाचे पूर्ण शरीर माझ्या शरीराला पूर्णपणे चिटकत होते. मागून इतके धक्के मला लागत होते की मी पुढे उभी असलेल्या माणसाच्या शरीराला जाऊन चिटकत होते. गर्दीच्या झटक्यामुळे स्वतःहून पुढच्या मुलाच्या पाठीला जाऊन दाबल्या जायचे. ही गोष्ट बहुतेक त्या मुलाच्या लक्षात आली होती. त्यामुळे त्या मुलाने माझ्याकडे पाहून स्माईल केली. मी मात्र नजर खाली केली होती. मला थोडी थोडी लाज वाटू लागली होती. मग ट्रेन सुरू झाली. काही वेळानंतर मला माझ्या पाठीवर काहीतरी हालचाल जाणवू लागली. मी जेव्हा माझा चेहरा फिरवून मागे पाहिले तर मागच्या माणसाचा चेहरा खाली करून उभा होता. मी तरीही गप्प उभी राहिले होते. त्यात अंधार पण होता. मी दुर्लक्ष करून शांतपणे उभी राहायचं ठरवलं. अंदाजे 10 मिनिटं तरी मला समजले की तो माझ्या मागचा माणूस गर्दीचा फायदा घेऊन मजा घेत होता. माझ्याकडून काही विरोध होत नाही हे ते पाहून त्याने त्याचा हात माझ्या कमरेवर ठेवला होता. आता मला तर खूपच लाज वाटत होती. लाजेमुळे मी काही बोलू शकले नाही. त्याच्यामुळे त्याची हिंमत अजूनच वाढली. आता त्याने दोन्ही हात माझ्या कमरेवरच्या खाली सरकवले. माझ्या मागे खालच्या पायाला स्पर्श करू लागला. काही वेळेसाठी मला पण लाज वाटत होती, पण नंतर मला पण मजा येऊ लागली होती. मलाही मजा येत होती हे त्या मागच्या माणसाला समजल्यानंतर तो अजूनच जास्त फायदा घेऊ लागला. त्याने त्याचा एक हात माझ्या पुढे आणि दुसरा हात माझ्या मागे ठेवला होता. मी एकदम चकित झाले होते. तो आता पूर्ण निर्लज्जपणाने खूप मजा घेत होता. मला खूप मजा येत होती. मी मजा लुटता लुटता काही वेळाने अचानक माझ्या लक्षात आले की त्या मागच्या माणसाने माझे कमरेखालचे वस्त्र हरण केले आहेत. मला आता भीती वाटू लागली होती. मला मजा पण येत होती. माझ्या मागच्या माणसाने आता धाडस करून आणि गर्दीचा फायदा उठवून माझ्यासोबत मागून करायला सुरुवात केली. आता रागवताही येत नव्हतं आणि आवाजही करून चालणार नव्हतं. त्याने सुरू केल्यामुळे मी थोडी थोडी हलवायला लागली होती. माझे पाय कापत होते आणि मी उभी राहायला खूपच त्रास होत होता.
आधी मी माझ्या कॉलेज लाईफमध्ये ही मजा घेतली होती, पण आता त्या गोष्टीला बराच दिवस झाले होते. मागच्या माणसाने माझ्यासोबत असे करत होता त्यामुळे मला खूप बरं वाटत होतं. आम्ही हे करताना खूप जास्त हलत होतो. गाडीत खूप गर्दी असल्यामुळे माझे धक्के माझ्या पुढच्या माणसाला लागत होते. अचानक त्याने मागे वळून पाहिले तर त्याला लक्षात आले की त्याच्या मागे आमचे काय चालू आहे. मला आता खूपच जास्त लाज वाटत होती. मी त्याला गप्प राहायचा इशारा केला, पण तो गप्प राहिला. पण तो फक्त गप्प राहिला नव्हता.
तर त्याने त्याच्या हाताने माझ्या शरीराला चाळणे सुरू केले होते. त्याच्या अशा करण्याने मला त्याच्या मनात काय आहे हे लक्षात आले होते. ते आवडत नव्हते, पण मला सहन करण्याशिवाय दुसरं कुठलाही पर्याय नव्हता. माझ्या मागचा माणूस आता जास्त जोमात आला होता. मला खूप त्रास होत होता. मी पूर्ण शरीर पुढच्या माणसाच्या शरीरावरती झोकून दिले होते. तो पुढचा माणूस माझ्या शरीराचा पूर्णपणे आस्वाद घेत होता. माझ्या तोंडातून खूप आवाज येत होता. त्यामुळे माझ्या मागचा माणूस थांबला. आणि माझ्या कानामध्ये म्हणाला की, ओरडलीस तर कसे काम चालू होणार? मजा घ्यायची असेल तर गप्प राहा आणि मजा घे, पण ओरडू नकोस, नाहीतर आपण पकडले जाऊ आणि आपली बदनामी होईल. मला त्याचे म्हणणे पटले. मी शांत राहण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर माझ्या पुढच्या माणसाला राहवलं नाही. तो कसाबसा गर्दीमध्ये मागे वळला आणि माझ्याकडून स्वतःला जागेवर आणले. सर्व सुरळीत करून तो पुढे सुरू झाला. आता आम्हाला मागचा माणूस करत होता.
आता आम्हाला मागचा माणूस करताना पाहत होता. मला पुढच्या माणसाने आणि मागच्या माणसाने आळीपाळीने केले. मला खूप मज्जा येत होती. बऱ्याच वेळानंतर मात्र मी शांत झाले. पण हे दोघे काही शांत होईना. मी त्या दोघांनाही शांत होईपर्यंत करायला दिलं. मग शेवटी आधी मागचा माणूस शांत झाला, नंतर पुढचा माणूस शांत झाला. आम्ही तिघांनी एकमेकांचे नावसुद्धा
नावसुद्धा माहिती नव्हतं ना आम्ही आधी कधी भेटलो होतो. पण त्यावेळेस आमच्यामध्ये असे काही घडले जे मला माझ्या जीवनभर लक्षात राहील. तर मित्रांनो, तुम्हाला
अशा काही घटना आपल्या बसमध्ये, ट्रेनमध्ये, इतर ठिकाणीसुद्धा घडत असतात. तर याला प्रतिकार करा आणि सावध राहा, एवढंच सांगण्याचा प्रयत्न.